राज्यातील चारशेहून अधिक बालरथ कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटनेने सरकारकडे हस्तक्षेपाची मागणी केली आहे कर्मचाऱ्यांना होत असलेला त्रास पगार विलंब आणि इतर प्रशासकीय अडचणी यावर तोडगा काढण्यासाठी शिक्षण खात्याशी तातडीने चर्चा करण्यात यावी अशी मागणी संघटनेने केली आहे संघटनेने इशारा दिला आहे की मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल आमचे भारत सॅवर मिशन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी ट्रायक के आणि त्या ट्रायक सीएमां बरो हॅल्प के आणि सीएमात थोडं मागणं असलो पगाराची एक वाढीची मागणी असली ती एक केली दोन महिने पगार मिळालं ते आमचा एक प्रश्न सुटाव केलो आणि एव्हरी इयर फाय पर्सेंट इन्क्रिमेंट केलं पण आयुष्यात प्रॉब्लेम झाला असो की ग्रांट येता तो, तो सप्टेंबरच्या एंडा येतात आणि गरमेंट एकात टायमार फुल जो ग्रांट असा स्कूल मेनेजमेंट देतात वगडाच दिडयेचे मेंटेनंस अस गाडयेचे इन्शुरंस आमची सॅलरी हंगा असो प्रॉब्लेम झाला की सॅलरी त्यांच्या हातीन मॅनेजमेंटच्या हाती गेल्या कारणान आमकां टायम टू टाइम पगार मेळना आज आमचे कितलेशेच आसा भाऊ आनी आणि आसा तांकां स धा -सु महिने सुद्धा थोड्यांक सॅलरी अजून जावना हे आम्ही सरकार एज्युकेशन डायरेक्टराकडे जेव्हा वय सीएमाकडे वी एम म्हणता आम्ही ग्रांट सगळो एका टायमार घातला सरकारचे नोटिफिकेशन असं स्कूल की त्यांना एक ते दोन तारखे भीत पेमेंट करतो म्हणून पण हे मेक्झिमम स्कुला हे कोणच सरकारचे नोटीफिकेशन फॉलो रेगुलर बसी आम्ही चलता रेग्युलर आमची ड्युटी करतात स साडे आम्ही बस स्टार्ट मारतात आणि साडे सची ड्युटी करडे पाच उठ्चे पडा आणि टाइम टू टाइम ड्युटी करतात आमचा पगार टाइम टू टाइम मिळाला आयज जसे आम्ही बाजूच स्टाफ असा तसेच आम्ही पेरेंटूय असा आयज आमची भुरगीं शिकता हायस्कुलान वयता कॉलेजीन वयता जेन्ना आमकां स स म्हयने चार चार म्हयने जेन्ना पगार मेळना जाल्यार आमच्या भुरग्यांक जे जे नेसेसरी कितें जाय पडटा भुरग्यांक शिकपा खातीर तें आमी भुरग्यांक दिवपाक अपुरें पडटा ताका लागून आमकां आमचो डिमांड आशिल् डिमांड डिमांड आशिल्ले तितून आमचो एक डिमांड आशिल्लो की जी आमची सॅलरी जी आसा ती आमच्या अकाउंटांनी आमच्या एकटाने येऊची म्हटल्या ती करता म्हटलेली पण ती पर्यंत जाऊन सगळे प्रॉब्लम क्रिएट जाता ते सॅलरीक लागून आतां कशें स्कुलान एक्टिविटीज खूप आसल्या कारणान आमकां हांगा चल थंय चल हे चल या कॉम्पिटिशनाक त्या आनी आमी वयता आमी प्रामाणीकपणान तें काम करता बट जेन्ना आमकां पगारू सारको मेळना केन्ना सांचे आपयता केन्ना एक आमच्या स्टाफान म्हणले ड्रायव्हरान एटेंडंटान ना आपूण आयज भावना आपल्याक आनी कितें म्हणलें तोच एक राग धरता थोडे मॅनेजमेंट आनी तेका हॅरेसमेंट करपाक लागता आनी असो हॅरेसमेंट करता आनी तेका मदींच कामाचो टर्मिनेट करता अश्यो कितल्योश्योच आमच्यो केसी आसा पूण हो हॅरेसमेंट जो चल्ला आमचेर फाटली पंदरा वर्सां आमी ही सेवीस करता म्हणजे अंदूचे वर्सां सोळावे वर्सां लागला थोड्यांक तेरा बारा वर्सांत म्हणून स्टार्टिंग जी स्कीम लाँच झाली ती जानेवारी दोन हजार दहा सुरू झाली आयोग पंधरा वर्सं झाली कंप्लीट झा सोळा वर्षा काम करतात म्हटल्या आम्हाला एव्हरी इयर पेमेंटात अॅरेजमेंटच आशिले मेनेजमेंटाचे थोड्या सगळ्यात थोड्या मेनेजमेंटाचे अरेंजमेंट आणि आम्ही सगळे म्हणजे मेक्झिमम आताची सिरवीस झाल्या ती आमचे भीतले थोडे भाव रिटायर झाल्यात कितलेशेच भाव रिटायर झाला पण त्यांना ॲडिशनल कायच रिटायर झाला घरा हो बसपचं हो। आज पंधरा वर्षां काम करून रिटायर झाला घरा बसपचं हो। आमची मागणी सरकाराकडे की जे सात वर्सां पाच वर्सांवर जे एकटे सेव्हिस केल्या त्यांना एक सम गरमेंटान एक आफ्टर रिटायरमेंट म्हणून दिवप कारण फ्री ऑफ पी ऑफ काहीच मेळ फक्त ग्रॉस रेम्युनुरेशन म्हणून पहिली दहा हजार आश्ले आज सतरा हजार त्याच्या झाले आता फाय झाले आता असा आमचा पगार सोडला रिटायर झालेला काहीच मिळणार म्हणून आमची सरकारकडे एक मागणी असा विनंती असा की आमचा आफ्टर रिटायरमेंट तरी दिवचे एक आमच्या भुरग्यांक न्याय दिवचो दुसरी गजाल एक प्रामुख्यान आता खूपशे मॅनेजमेंट हॅरेसमेंट करता आणि आमच्या भरग्यां टर्मिनेट करता जी टर्मिनेट करता त्या भुग्या ही पॉवर जी असा ती मॅनेजमेंटाक घेऊन जायना कारण इतली वर्सां प्रामाणीक त्या भुरग्यांनी काम केला आणि सडनली का काडून उडयता काढून उडयतात आनीक जगपचं असो आयज पन्नास वर्षा क्रॉस ताका दुसरे कडेन दुसरेकडे खंय मेळना त्या लागून सरकाराक सरकारा सरकाराकडे सगळ्यांच्या वतीन मागणी करता की जी पावर तुम्ही स्कूल मॅनेजमेंटाक दिल्या ती काढून घेऊनेट करपाची दुसरो आनी एक असो विषय आसा आमचो आमकां जो ग्रांट सरकार जो सप्टेंबरान ग्राट सरकारान दि्रट दिवचो जेणे करून जेणेकरून आसा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर म्हटल्यार चवथ आसता आता कशें जालां जे आमचे गोयकारांचे सण आसा चवथ म्हटल्यार सगळ्यात व्हडलो सण मागीर दिवाळी बाकीचे सगळे सण आसा पण आमकां रीण काढून सण भरचें पडल्या त्याकाून हा सरकाराकडे मागता की जे तुम्ही ग्रांट स्कूल मॅनेजमेंटात सप्टेंबरात घालता तो जुना घालचो करून आमक मी रिलीफ मिळते कित्याक भगी शिकवण्याच्या भरग्यांचं खर्च आता तो जून जुलैन चढ असतात तो ग्रांट सरकार सप्टेंबरात घालता तो जुना घालचो असे म्हाका दिसत फाटल्या स्ट्रायका टायमार आम्हाला जो आमचा सीएमाकडे उलवणे झाले आमचे कमिटी मार्फत जे उलावणे झाले युनियना मार्फत तिथून ते आमचे सगळे मागणं करता म्हटलेलो मॅक्झिमम मागणं जे ते तुमचं आपण करता एक दोन तीन सांगला तशा तीन मागणं आमच्या पहिली पुराय केल्या म्हणून उरलेलो हो मागणं तुमच्या आपण स्टेप बाय स्टेप करता म्हटलेले आज दोन वर्स झाली आणि सीएमचं अपॉइंटमेंट वेगवेगळ्या आमकां मेळना धावती भेट जाता पूण डिटेल आमचो विषय मांडपास सीएम फुड्यान आमक सीएम काहीतरी बिझी असल्या कारण शेड्यूल सीएमचे बिझी असल्या कारण ते सीएमकडे उलवले जावंक शक्य हांव मागता की हे सगळे भारताचे वेगवेगळे विषय असा ते विषय सुटावे जातल्याने जाल्यार एक आमका। ओके ऑथॉरिटीज जो स्कूल ऑथॉरिटीज तांकां घेवपाचे युनियनानं घेवपाचे एज्युकेशन डायरेक्टर आणि एज्युकेशन मिनिस्टर हे मिळून कडेन एकीकडे आमकां एक जॉयंट मिटींग घेवची आणि ह्या सगळ्या विषयाचे भारताचे वेगवेगळे विषय आसा त्या विषयाचे सोल्युशन काढपचे एका टायमार आणि भारताचो जो विषय असा जो हॅरेसमेंट असं हे ते एका टायमार एका सुटावो करपाचो म्हणून आमकां एक जॉयंट मिटींग करणे सीएमां टायम दिवचो ह्या प्रेसाच्या माध्यमांतल्यान हांव थेव सांगता सीएम आमच्यो खुबश्यो गजाली केल्या आणि उरलेल्यो गजाली तुम्ही आपल्या आपल्या आपल्याकडे येऊन त करून घेया असे आश्वासन दिल्लें ते आश्वासन त्याने बेगींतल्या बेगीन पुराय करचें की जो पर्यंत आमची जॉयंट मिटींग आनी आणि डिस्कस तो पर्यंत हे विषय सुटावे जायना आणि एक आमचं विषय आशिल्लो समजा इम्पोर्टंट विषय जे सरकारनं स्पेशल स्टेटस लायला थोडे कॉन्ट्रेक्ट कामगार आशिल्ले फॉर आश एझाम्पल डब्ल्यू डी म्युन्सिपाल्टी ते स्टेटस आमच्या लावचे आमकां दिसता कारण आमी पंदरा पंदरा वर्सां काम केलां सरकारान त्यांना सात वर्सां वयर वर्षांवर काम केलां स्पेशल एक स्टेटस लायला म्हणजे सॅलरी ट्वेंटी आनी डबल वर्ष जाल्यार तांकां ट्वेंटी वर्षा झाली तांकां डबल अशा म्हणला तो स्टेटस म्हाका दिसता बालरथाक लावूं जाय अशी आमची बालरथाची सगळ्याची मागणी आसा की तो स्टेटस आमकां लावचो आणि आमकांय तेजे हे दिवचे आनी हांगा आनी, आनी एक आमकां ऑटो विशय आसा ड्युटीज आसा पळय आमच्यो बालरथ ड्युटीज आसा आमी सगळे स्टाफ आसा ते प्रामाणीक ड्युटीज करता पण खुबशे मॅनेजमेंट अशे आसा ते आपल्याक जाय जाय तशे ड्युटी करून घेता आनी हॅरेसमेंट आमकां करता गोयात जितले बालरत असा ऑल ओवर गोयात जितली स्कुलां असा तितल्या स्कुलांनी सरकाराचो एक कायदो जाय वेगळ्या मॅनेजमेंट वेगळ्या स्कुलात वेगळो कायदो असा आणि लागून हॅरेजमेंट आमच्या भुरग्यांक जाता आणि भग्यांना काढून उडयतात लागून सगळ्या स्कुलांनी एक कायदो हितून सरकारान एज्युकेशन हितून लक्ष घालपाक जाय आता एज्युकेशन डिपार्टमेंट म्हणटा की आम्ही तुमकां पगार सगळं वांगडाच दिला पण आमकां पगार मेळना हेजें कारण मेनेजमेंटाचे मॅनेजमेंट आमचा पेमेंट करिना म्हणून मेनेजमेंटाचे जे कोण टायमार पगार दिना त्या मेनेजमेंटाचे एज्युकेशन डिपार्टमेंट म्हटल्यार म्हटल्या घेवपाक जाय सांगायचं आता सरकार आमची सॅलरी डिजल मेंटेनन्स हे पैसे मेन्टेन्स पावना आता प्रॉब्लम आहा थोडे मॅनेजमेंट पगार आपल्या संस्थेचे पैसे यूज करून पगार बीन घालता ना थोड्या थोड्या स्कुलांनी पण हा विषय कसं आता त्यांचे मेन्टेन्साक फिफ्टी ठाऊन डिजलाक फिफ्टी ठाऊंड हे पैसे आता गाडय जुन्य ज्ल्या कारणात फिफी ठाऊंड मेन्टेन्साक पवना आणि त्याक लागून आमक त्यांचं खरं म्हटल्या त्रास जाता घराचे गायडलाईन मॅनेजमेंट फुल असा त्यांना एक ते दोन तारखे पहिली पगार देऊच जाय सरकाराचं ग्रांट सी आठ आठ महिने सुद्धा आमचे भरगे उरले त्यांना एज्युकेशन डायरेक्टरकडे वयता ना म्हणून आम्ही सीएमकडे उलयता आमका चार महिने स महिने पगार मेळना ते किती म्हणता आम्ही ग्रांट एकाच टायमार घालता एका टायमार तुम्ही ग्रांट घालता हे बरोबर असा पण ते आमका पावता काय पावना हेची दखल कोणी घेऊ जाय एडीएस असा एडिस्टंट डायरेक्टर असा हेच्यानी लक्ष घालपाक जाय न्ही हेतून म्हाका दिसता हे डिपार्टमेंटाचो लक्ष कमी पडटा आणि तेजे अरेस्ट तेका लागून ते आमच्या ड्रायव्हराचेर आणि कंडक्टराचेर अरेस्टमेंट जाता कितले आहात तुमच्या आता बालरथ कितले टोटल गोयात चारशे बावीस बालरथ रिलीज जाल्ले पहिली तितूतले सध्या धा मेंटेनन्सा भायर आसा चारशे दहा ते बारा भागात गोयात म्हणतात थोड्यांट गजाल म्हटल्या ऑगस्टातली गजाल नवदुर्गा विद्यालय मडक नवदुर्गा विद्यालय मडक आमचा एक भाव काम करतालो फाटी पंधरा वर्ष पर पर्फॉर्मन्स दिला आपलं काम केला पहिली तो एटेंडंट म्हणून आशिल्लो दोन हजार अठरा नंतर तो ड्रायवर म्हणून झालो आणि तो, तो व्यवस्थित काम करतालो त्यांजमेंट किती तरी चेंज झाला आणि ते अरेंजमेंट स्टार्ट झाले अरेंजमेंट म्हटल्या कसे सुटी जी आमकां दिवाळी वेकेशन असा समर वेकेशन असा नतलाचे वेकेशन आहात त्या वेकेशनाक ते, ते, ते सॅन ना मारुना असे निमित्त केले आता इतकी सायन सन नाशिल्लो सायन सॅन ना म्हणून ताका पेमेंट कट केला पेमेंट कट केलो आणि ती गाडी मेंटेनन्स आली टायर सारखे नशिले सारखे फुडले टायर सुळसुळीत झाले त्या टायरचे टायर घाला टायर घाला म्हणून मॅनेजमेंट सांगता म्हणून शाणपणा सांगता म्हणता आणि ते रिझन देऊन असं अरेंजमेंट करून लेटेस्ट काम असं काढला हे जे निवेदन आम्ही सीएमाकडे दिला पण सी एमात आता दीड महिनो झाला सीएमांना एक्शन घेऊन अशा बारीक बारीक एज्युकेशन डिपार्टमेंटाकडे त्याची केस घेऊन गेले त्यांची दोन तीन फावटी डायरेक्टराकडे पण किती झाले की आमच्या फाटल्या एकदा त्यांचा मॅनेजमेंट केला आणि त्याच्या ऑपोजीट डायरेक्टर असे आम्ही ऍक्च्युली लेटर केले त्या सुटेचे पैसे कट करतात आणि आम्हाला एज्युकेशन डायरेक्टरांना असे सांगलेले की जी सुटी आहात नाताची समर वेकेशन आणि दिवाळी वेकेशन तुम्ही स्कुला ना कम्प्लीट करपाची गरज ना ती तुमच्या हक्काची सुटी म्हणून कित्याक कारण तुमका हरशि सुटी आसना त्यांना लीव असा ती सुटी जी आसा ती आमच्या हक्काची म्हणून सांगलेली ते सुटी एक सैनि मारना म्हणून त्या टर्मिनेट केला ह्या अशा भुरग्यांक टर्मिनेट करता तेजेर सरकारची वॉच म्हणटा ती काय ना तेच फाटले आमी मधी त्यांचे मॅनेजमेंट थं गेले आम्ही लेटर करून मॅनेजमेंटला आणि आधी आपले सांगले पण डायरेक्टरांना खरं ते सारख न्याय करतो अजूनपर्यंत करू न त्याच्या खात्री त्यांचे लिएमाकडे दिले असा पण अजून काही ऍक्शन झाला अशी एक्झाम्पला खुपशी असा आमच्या भुरग्यांक टर्मिनेट करता तांकां न्याय दिवच सरकारांनी प्रॉब्लम सोल्व्ह त्यांना न्याय दिवस ही माझी मागणी आहे